सन्मान करतील आमच्या मंडळाचे आणि उसागावचे सरपंच सुनीलजी कांसे आहे.
असं का?
प्रकाश विश्रामजी भडक.
शाळा सत्कार होतोय.
आणि आता आम्ही कुंडा मागतोय.
दरम्यान परत एकदा सामन्यास सुरुवात होते. 10 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. 10 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. परत एकदा 12 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू. 2-1 2-2ची साखळी लावली गेली. जबरदस्त भरदार यष्टीचा खेळाडू पाहिला जातोय. मातब्बर संघ आहेत. एक चुरशीचा सामना आपल्याला पाहायला मिळेल. निश्चितच लोडर आहे. एका गुणाची प्राप्ती करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना परत जातोय. लोढे संघ थोडासा बलाढ्य ठरताना पाहिला जातो. मध्यंतरपर्यंत आपण पाहिलंय, मध्यंतरनंतर गुण म्हणजे संघाला कलाटणी दिली जाते. ओझरखोल संघ सुद्धा मातब्बर अनेक सामन्यामध्ये आपलं वर्चस्व गाजवणारा हा स्पर्धेमध्ये संघ आहे. 10 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू परत एकदा शांत चढाई. ज्या ज्यावेळी आपल्याकडे गुणाची प्राप्ती असते त्यावेळी थोडंसं टाइमपास सत्र अवलंबलं जातं. त्याच पद्धतीचं आता लोढे संघाकडून आपल्याला टाइमपास सत्र पाहिलं जातं. निश्चितच परत एकदा सज्ज होताना आता मात्र मुन्नाच्या अनुपस्थितीत हा संघ अर्घे ओझरखोल खेळतोय, तरी सुद्धा टक्कर देण्याचं काम हा खेळाडू सातत्यपूर्वक करतोय, मारल्याचा दावा करतोय. पंचांचा निर्णय अंतिम राहणार आहे. खोलवर जाऊन मारण्याने आता त्याचा प्रयत्न केला जातोय. लाल मातीतला मर्दानी खेळ पाहतोय, खेळ कबड्डी. आता मात्र निश्चितच सुंदर सांघिक पकड आपण पाहिली जाते आणि रेडर बाद होताना पाहिला जातोय. यानंतर होणारा सामना आहे सुखाई नांदळस आणि कानसरेवाडी ब. आता मात्र बजर वाजला गेला, धोक्याची घंटा वाजली गेले. 2-1 2-2ची सॉरी 2-2-2ची साखळी लावली गेले. हाताने गडी मारण्याचा आटोकाट प्रयत्न केला जाणार आहे.
7 लेट आहे.
खोलवर जाऊन आणि निश्चित 1 2 3 4 5 जबरदस्त चढाई. मला असं वाटतंय की किती गुण, 1 2 3 4 आणि 4 गुणाची कमाई करून आपल्या मैदानामध्ये सुखरूप. कबड्डीच्या खेळामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नसते. निश्चितच एक सुंदर चढाई पाहायला मिळाले.
काय लागत
सामना संपायला शेवटचे 4 मिनिटे, 18 लोवळे आणि 7 वझरखोल.
अडके रे.
दरम्यान परत एकदा सुंदर चढाई पाहायला मिळते. वर जाऊन मारण्याचा टोकाट प्रयत्न, 2-1 2-2 ची साखळी आणि आता मात्र परत एकदा सुंदर सांघिक पकड. रेडिंग आणि डिफेन्स मध्ये माहीत असलेला लोवळे संघ आपल्याला पाहायला मिळतोय. एक सुंदर संघ आपल्याला इथं पाहायला मिळतोय आणि एका गुणाची कमाई, 1 + 2. जबरदस्त खेळ आपल्याला पाहायला. वन आधी झालेला सामना, वन अँड आर्मी एक 11 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू पाहायला मिळाला. निश्चितच आता खेळामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नसते, कारण का एका रेडिंगमध्ये 9 गुणाची प्राप्ती करायला हा खेळ आपल्याला परमिशन आणि संधी सुद्धा याच खेळातून मिळते. जबरदस्त चढाई पाहायला मिळते निश्चितच आणि रेडर बाद. होणारा सामना सुखाई नांदवस आणि श्री गणेश कानसरेवाडी ब दोन्ही संघांना तिसरा पुकार. हा सामना संपल्यानंतर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. 11 नंबर जर्सी on fire raider मानला जातोय, ज्याने एक हाती सामना आपल्याकडे पूर्णपणे झुकवणारा असा खेळाडू पाहायला मिळतोय. एक भरधाव यष्टीचा स्टायलिश खेळाडू मानला जातोय. निश्चितच एक सुंदर चढाई आपल्याला या खेळाडूकडे पाहायला गेले. आता मात्र थोडंसं टाइमपास सत्र अवलंबलं जातंय आणि परत एकदा आपल्या मैदानामध्ये सुखरूप परतताना पाहिलं. प्रत्युत्तरच दाखल. एक भरधाव यष्टीचा जबरदस्त खेळ. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे. निश्चितच आता मात्र थोडंसं अवघड, म्हणजे थोडंसं पारडं लोवळे संघाचं जड होताना पाहिलं जातंय. कमबॅक करायचं असेल तर धारदार चढाया मारल्या पाहिजेत. एक निश्चित एक सुंदर सांघिक पकड आणि अशा तऱ्हेने रेडर बाद होतोय.
पाय सरचा तिकडं जरा कुंडा असताना
आता मात्र 11 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू हाताने गडी मारण्याचा टोकाट प्रयत्न, विधान रेषा धरली गेले, निश्चित सॉरी धरली गेले.
लाईन घेतला नाही.
बोनस ऑफ आहे. 2-1-2 ची साखळी लावली गेले. हाताने गडी परत एकदा 2 गुणाची आणि प्लस 2 गुणाची प्राप्ती करून आपल्या मैदानामध्ये सेकंड हाफ फर्स्ट ही दरम्यान 34 34.
व्हिडिओ करायची ना, व्हिडिओ विसरलो व्हिडिओ करायची ती.
जर्सी परिधान केला खेळाडू.
दीपकला लागला.
सामना संपायला शेवटचं 1 मिनिट.
दीपकची व्हिडिओ करू काय?
जवळजवळ हा सामना आपल्याला पाहायला मिळतो की लोवले संघाकडे झुकताना.
पुढे जाऊ.
आता मात्र सुपर टॅकल ऑन आहे.
पकडला नाही भाई.
आणि निश्चितच 2 गुणाची प्राप्ती करताना आपल्याला पाहायला मिळते.
पकडला नाही तर.
2 गुणाची प्राप्ती, सुपर टॅकल, 2 गुण.
2 पॉईंट आहेत. हा उद्या मेन रेडरला, उद्याचा रेडर आहे.
अशा तऱ्हेने हा सामना इथे संपतोय. लोवले संघ विजेता होतोय.
संपलेला आहे. बस.